हाय एव्हरीवन, तर आज आपण बघणार आहोत मटार आणि मेथीची रेसिपी. तर त्यासाठी मी इकडे फ्रेश मटार उकळण्यासाठी ठेवून दिले आहेत. ते असे बॉईल करून घेतले की लवकर शिजतात. तर चला, तर इकडे एका गॅसवर वाटाणे बॉईल होण्यासाठी ठेवले आहेत व दुसऱ्या गॅसवर मी इकडे जराशी मोठी मोठी मेथी होती, त्यामुळे मी इकडे थोडा वेळ गरम पाण्यामध्ये दोन मिनटं ठेवून देणार आहे. त्याच्यामुळे ते जास्त कडू होत नाही. तर ते तुम्ही हे स्किपही करू शकता. तर इकडे मेथी गरम पाण्यामध्ये ठेवून दिली आहे आणि इकडे तोपर्यंत पा एक पाच मिनटात आपले वाटाणे चांगले बॉईल झालेले आहेत. तर ते मी चेक केले व साईडला ठेवून दिले. तर त्यानंतर इकडे मी मसाल्याचे प्रिपरेशन करून घेणार आहे. त्यासाठी मी इकडे दोन चार छोटे कांदे घेतलेले आहे आणि तीन टोमॅटो घेतलेले आहेत. तर इकडे टोमॅटो छोटे आणि कांदे छोटे होते, त्यामुळे दोन चार घेतलेले आहेत. हे तुम्ही तुमच्या याच्यानुसार कमी जास्त करू शकता क्वांटिटीनुसार. तर इकडे मी कढईमध्ये थोडेसे तेल टाकून सगळे खडे मसाले आपण जे भाजीसाठी टाकतो, तमालपत्र, दालचिनी, इलायची, मिरी आणि लवंग, आणि त्यानंतर इकडे मी चिरलेला कांदा त्याच्यामध्ये टाकलेला आहे व तोही चांगला लाल लाल होईपर्यंत परतवायचा आहे. त्याच्यामध्ये मग नंतर मी हिरव्या मिरच्या पाच सहा हिरव्या मिरच्या ॲड केलेल्या आहेत. त्याच्यानंतर इकडे टोमॅटो कट केलेले होते आपण, ते त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत व त्यानंतर एक चमचा मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यामुळे छान असं टोमॅटो कांदा मऊ होतो. तर त्यामध्ये मी इकडे काजू आणि हळदीची पावडर बनवलेली होती दुधामध्ये पिण्यासाठी, ती टाकलेली आहे, कारण माझ्याकडे काजू नव्हते. तर तुम्ही इकडे फ्रेश सात आठ काजू याच्यामध्ये ॲड करू शकता. तर इकडे मी ते टाकल्यानंतर चांगले व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. मिक्स केल्यानंतर चांगले परतवून घ्यायचे आहे लो फ्लेमवर. आणि त्यानंतर इकडे मी एक एक अर्धी वाटी कोथिंबीर त्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. हे तुम्ही डायरेक्ट मिक्सरमध्ये वाटतानाही त्याच्यामध्ये टाकू शकता, पण इकडे मी त्यामध्येच टाकलेले आहे. तर इकडे आपले वाटण थोडे थंड होऊ द्यायचे आहे व त्यानंतरच मिक्सर जारमध्ये ॲड ॲड केलेले आहे. तर इकडे मी सगळे मिक्सर जारमध्ये टाकून आपल्याला फाईन अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर आपण रेग्युलर जशी फाईन पेस्ट बनवतो पनीराच्या भाजीला, तशीच याची फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर इकडे मी छान अशी बारीक पेस्ट बनवून घेतलेली आहे. त्यानंतर ज्या आपण कढईमध्ये मसाला परतवून घेतलेला होता टोमॅटो कांदा हे ते त्या त्यामध्येच मी दोन चमचे दोन चमचे इतके तूप ॲड केलेले आहे. तर तुम्ही इकडे बटर, तूप, तेलही वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. तर इकडे मी तुपामध्ये एक चमचा जिरी मोहरी, एक चमचा हळद आणि थोडंसं लाल तिखट ॲड केलेलं आहे, कारण आपण मसाल्यामध्ये हिरव्या मिरच्या ॲड केलेल्या आहेत. तर इकडे तुम्ही तुमच्या चवीनुसार लाल तिखट ॲड करू शकता. तर इकडे मी मसाला आपण प्रिपेअर करून ठेवलेला मसाला याच्यामध्ये ॲड केलेला आहे. तर हा मसाला तुम्ही ऑलरेडी तळून घेतलेला आहे. त्यामुळे कमी तळ कमी तळायची गरज नाही असं नाही, कारण व्यवस्थित तुम्ही हा मसाला तेल सुटेपर्यंत जर मस्त असा परतला पेशन्स ठेवून तर ही भाजी खूप छान होते. जर तुम्ही पटकन त्याच्यामध्ये पाणी टाकलं तर भाजीची टेस्ट थोडीशी बिघडते. तर तुम्ही ह्या मसाला व्यवस्थित हा असा मस व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे. तर इकडे मी दोन मिनटे झाकण ठेवून परत एकदा मस्त मिक्स करून घेतलेला आहे. तर इकडे आपला मसाला व्यवस्थित असा रेडी झालेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण चिरलेली मेथी ॲड केलेली आहे. आपण जी गरम पाण्यामध्ये मेथी दोन मिनटं ठेवली होती ती मेथी मी याच्यामध्ये ॲड केलेली आहे व ते सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही रेसिपी सगळ्यांनाच येते, पण जर माझ्या पद्धतीने जर तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर चला त्याच्यामध्ये मी वाटाणाही ॲड करून घेतलेला आहे. आपण बाजूला वाटाणा बॉईल करून ठेवला होता तो ॲटम वाटाणा ॲड केलेला आहे व त्याच्यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार तुम्हाला जसं पातळ जाड आवडत असेल तसं तुम्ही त्याच्यामध्ये वाटाणा त्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर इकडे मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. तर तर मिक्स करून घ्यायचं आहे व मेन इन्ग्रेडियंट म्हणजे दही. तर इकडे मी फ्रेश दही वापरलेलं आहे, जे की आंबट नसतं अजिबात. ते पॅकिंगवालं दही जे मिळतं दुकानात ते वालं मी ॲड केलेलं आहे. तर इकडे मी एक वाटी ॲड केलेलं आहे. तुम्ही हे कमी जास्त घेऊ शकता तुमच्या चवीनुसार. तर इकडे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि इकडे मी गॅस बंद केलेला आहे. जर केव्हाही दही ॲड करत असताना गॅस बंद करून ठेवायचा आहे. तर इकडे मी थोडीशी बॅलन्स टेस्ट बॅलन्स करण्यासाठी दह्याची आणि मेथीची तर त्याच्यामध्ये दोन चमचे साखर टाकलेली आहे. तर इकडे मी साखर टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर व्यवस्थित मिक्स केल्यानंतर थो परत गॅस ब चालू करायचा आहे व लो फ्लेमवरती थोडीशी उकळी काढून घ्यायची आहे व त्यानंतर त्याच्यावर दोन मिनटं झाकण ठेवायचं आहे आपल्याला. तर इकडे मी दोन मिनटं झाकण ठेवलेलं आहे, म्हणजे कसं दही व्यवस्थित मेथीच्या भाजीमध्ये मिक्स होते व बघा आता टेक्चर किती छान आलेलं आहे. तर इकडे आपली ऑलमोस्ट भाजी व्यवस्थित रेडी झालेली आहे. थोडीशी उकळी काढून घेऊन इकडे आपली आता भाजी मस्त रेडी झालेली आहे. तर तुम्हाला मटार मेथीची भाजी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा व तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर रेसिपीजला लाईक, शेअर अँड चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.